भोसलेवाडी तालुका कराड येथील श्री एकनाथ षष्ठी उत्सवाच्या निमित्ताने शुक्रवारी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज घोरपडे यांनी भेट देऊन श्री गोपालनाथ महाराजांचे दर्शन घेतले. भोसलेवाडीत उत्सवानिमित्त वांग भाकरी या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार मनोजदादा घोरपडे यांनी भाविकांशी संवाद साधून महाप्रसादाचा लाभ घेतला. गोपालनाथ देव ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
एक अतिशय धार्मिक वातावरणामध्ये 3 दिवस हा उत्सव चालतो. सगळं गाव या ठिकाणी अतिशय गुण्या गोविंदानं हा उत्सव या ठिकाणी साजरा करत असतं आणि त्या माध्यमातून एक सामाजिक ऐक्य या ठिकाणी भोसलेवाडी नगरीमध्ये पाहायला मिळतंय. खरं तर धार्मिक असा गोपालनाथ महाराजांचा या ठिकाणी या नगरीला वारसा आहे. त्याच पद्धतीनं एक अतिशय शौर्य पुरुष गणोजी भोसले यांच्याशी आपल्या सर्वांचं नातं आहे. आज मी जरी घोरपडे असलो तरी भोसले घोरपडे काय वेगळे नाही. त्यामध्ये खऱ्या अर्थाने भोसलेंचे आणि घोरपडेंचे ते लढवय्या रक्त या ठिकाणी या गणोजी भोसलेंच्या माध्यमातून आपल्याकडे आलेला आहे आणि तो वसानी वारसा आपण सर्वच जण या ठिकाणी चालवतोय. आज जर आपण बघितलं तर या भोसलेवाडी गाव छोटं आहे, परंतु उद्योग क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, एक अतिशय उच्च पदस्थ अशा पद्धतीची सर्व मंडळी अतिशय कष्टाळू काही कॉन्ट्रॅक्टर मंडळी या ठिकाणी आहेत आणि आपल्या गावाचं नाव अतिशय चांगल्या पद्धतीनं उज्ज्वल करतायत. त्यामागं गोपालनाथ महाराजांचा या ठिकाणी आशीर्वाद आहे. त्रिपुटीला मूळ स्थान आहे. योगायोगानं मी गेल्याच वर्षी त्या ठिकाणी त्या समाधीचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो आणि गोपालनाथ महाराजांचा आशीर्वाद पण मिळाला आणि त्या माध्यमातून पूर्ण करेल. साताऱ्यामध्ये या ठिकाणी भोसलेवाडी नगरीचं नाव अतिशय चांगल्या पद्धतीने उज्ज्वल करण्याचं काम या कुटुंबाच्या माध्यमातून होतंय. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या हातून अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य घडावं, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सुख समृद्धी, समाधान आणि ऐश्वर या ठिकाणी गोपालनाथ महाराजांच्या आशीर्वादाने मिळावं एवढी आज या ठिकाणी गोपालनाथ चरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना या उत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यामुळं जेवढा याच्यावर माझा अधिकार आहे तेवढा सगळ्यांचा तुमचा अधिकार आहे. त्यामुळं ज्या काही इथं आपले जे काही मानस आहेत की डेव्हलपमेंटच्या बाबतीत, तर त्या संदर्भात आपण चांगल्या पद्धतीने आराखडा तयार करा किंवा मला सांगा, एखादा आर्किटेक्ट पाठवून देतो की त्या पद्धतीने जे काही डेव्हलपमेंटला लागणारे आपल्याला जो काही निधी आहे हा 100% मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिला जाईल. त्याच पद्धतीने गावातले हे बरेचसे विषय प्रलंबित आहेत. गुरुजींनी आता फार थोडक्यात एका वाक्यात सांगितलं की आम्हाला आजपर्यंत फक्त गंडवलं गेलेलं आहे. आजपर्यंत छोट्या गावाला काय फक्त गंडवलं गेलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी मी जसं मगाशी सांगितलं की आपल्या सर्वांचा माझ्यावर अधिकार आहे. हक्क आहे, तुम्ही कुठल्याही आमच्या हाताला धरून सुद्धा आमच्याकडून एखादं काम करून घ्यायचा तुम्हाला सगळ्यांना अधिकार आहे. आणि त्या हक्कानं आपण या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे काही आपले सगळे प्रश्न आहेत ते या ठिकाणी आपण 100% माझ्याकडून हक्कानं सोडवून घ्या. आता खरं तर हे धार्मिक व्यासपीठ आहे, इलेक्शन लागलेलं आहे. मी या ठिकाणी मार्केट कमिटीच्या इलेक्शनच्या निमित्ताने या ठिकाणी आलो होतो आणि ही भूमी म्हणजे माझ्यासाठी सुद्धा एवढी लकी आहे की इथं आल्यानंतर कधीच त्यानंतरचं इलेक्शन कुठेही वाया गेलं नाही. प्रत्येक इलेक्शनमध्ये आपण फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ताकद दिलेली आहे. तशीच ताकद आता यावेळेला सह्याद्रीमध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि त्या भूमिकेतून आपण सर्वजण सहकार्य करा आणि गोपालनाथ महाराजांचा सुद्धा आपल्या सर्वांना आशीर्वाद लाभेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.